विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरची ही मार्क लिस्ट आहे छत्रपती SambhajiNagar gramsevak या पदासाठी. त्यानुसार आपण पाहूयात की उमेदवारांना कशा पद्धतीचे मार्क आहेत, जेणेकरून तुम्हाला दिसतील अशा पद्धतीने पाहूया. पहिला जो उमेदवार आहे या ठिकाणी तो आहे 152 मार्काला, 152वाला फर्स्ट कॅन्डिडेट आहे येथे OBC. आणि त्याच्यानंतर पाहत चला तुम्ही टोटल किती आहेत या ठिकाणी. 116, 110, 106, 104, 100, 98, 96, 96, 90, 92, 92, 92, 90 आणि या ठिकाणी 180 मुलं आहे फक्त.